प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरच्या राजकारणात ट्विस्ट. गणपती बाप्पाच्या मिरवणुकीतून कोतकरांची राजकारणात एंट्री. विकासाचा वादा संदीप दादा या आशयाचे झळकले फ्लेक्स. 13 वर्षानंतर स्पंदन प्रतिष्ठानाची भव्य मिरवणूक. स्पंदन प्रतिष्ठानच्या मिरवणुकीत सर्वाधिक तरुणांची गर्दी. तब्बल 13 वर्षानंतर अहमदनगर शहरात सक्कर चौकातील स्पंदन प्रतिष्ठानाने गणपती विसर्जनाच्या दिवशी जंगी मिरवणूक काढली आहे. मानाच्या 12 मंडळांच्या मिरवणुकीत स्पंदन प्रतिष्ठानानं सहभाग नोंदवत सचिन आबा कोतकर यांच्या माध्यमातून नगर शहरात मोठे शक्ती प्रदर्शन केले. विकासाचा दादा संदीप दादा असे अनोखे विकासाचे मॉडेल मिरवणुकीत दर्शवण्याचा प्रयत्न स्पंदन प्रतिष्ठानाच्या वतीने करण्यात आला. या मिरवणुकीच्या माध्यमातून माजी महापौर संदीप दादा कोतकर यांची पुन्हा एकदा राजकारणात एंट्री होणार असा संदेश देण्यात आला. केडगावसह शहरातील विविध भागातील तरुणांनी या मिरवणुकी सोहळ्यामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवलाय. स्पंदन प्रतिष्ठानाच्या मिरवणुकीमुळे नगरच्या राजकारणात ट्विस्ट पाहायला मिळणार आहे असं आता बोललं जात आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24.
ए चला आता सगळे मित्र आता आपले लाडके संदीप दादा यांच्यासाठी हात वर करायचं. Come on, 1 2 3 let's go. ए चला दादांसाठी हात वर करायचं. संयोग सावडे अरे डॉन म्हणतो डॉन.
संग्राम बोलतोय. अरे चला आता सगळ्यांनी संदीप दादासाठी हात वर करायचं.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 75 181 181 75. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.